वसमत शहरामध्ये नगरपालिकेच्या वतीने कोट्यावधी रुपये शासकीय रस्ते विकासाच्या कामावर खर्च केले जातात, परंतु आता वसमत शहरातील रस्ते विकासाची जे काय जे काही ती कामं झालेली आहेत ती राजकीय पुढाऱ्यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन झाले. मी आहे सध्या वसमत शहरातील श्रीनगर भागामध्ये आणि या श्रीनगर भागामध्ये या आपण बघू शकता की हे रस्त्याचं काम चालू आहे आणि रस्त्याचं काम उत्कृष्ट दर्जाचं आहे की दर्जाहीन काम आहे. आपल्यासोबत अ, नगरसेवक दिवाकरजी पुंडगे आहेत. नेमकं या कामाबद्दल काय सांगणार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, मला सांगा, हे जे काम चालू आहे, राजकीय पुढाऱ्यांच्या हस्ते कामाचं उद्घाटन झालं, जवळपास दोन लेअरचं काम दिसते हे, अ, कसं बघता या कामाकडे तुम्ही?
या लेअरचं आम्ही या ठिकाणी जे बांध अगोदरचा जुना रोड या ठिकाणी होता, हा श्रीनगर कॉलनी म्हणजे जुना प्रभाग क्रमांक तेरा आणि नव्यानं जी प्रभाग रचना झाली आहे ते पंधरा असा हा एरिया आहे. हा श्रीनगर कॉलनी संपूर्ण टॅक्स भरणारा हा पूर्ण एरिया आहे. नगरपालिकेला वेळोवेळी आणि शासनाला टॅक्स भरत असतो, अशा पद्धतीचा हा भाग आहे. आणि या ठिकाणचे जवळपास सर्व रस्ते आमच्या काळामध्ये झालेले आहेत, परंतु हा जो रस्ता आहे तो हा रस्ता नगरपालिकेनं कोणत्या कंत्राटदाराला हा रस्त्याचं काम दिलेलं ते माहिती नाही. या रस्त्याचं इस्टिमेट कितीचं आहे ते सुद्धा माहिती नाही. आम्ही नगरपालिकेला रितसर अर्ज दिलेला आहे की या कामाचं इस्टिमेट देण्यात यावं, जेणेकरून हे काम कितीचं आहे, हे कशा पद्धतीचं काम आहे, याच्यावर किती लेअर येणार आहेत, या पद्धतीची आम्ही विचारणा केली अर्जाच्या माध्यमातून. परंतु आता जवळपास पाच सहा दिवस झाले, परंतु आणखीसुद्धा नगरपालिकेनं याचं इस्टिमेट आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही किंवा दिलेलं नाही. तेव्हा हे जेव्हा पहिला मला नगर नगर अभियंता श्री देशमुख, नागनाथरावजी देशमुख यांना मी विचारलं असता त्यांनी सांगितलं की हे जे आहे ते हे खोदकाम करून रोड नाही आहे, तर दोन लेअरचं काम आहे. हा एक लेअर आता टाकलेला आणि याच्यानंतर एक फायनली लेअर येणार आहे, अशा पद्धतीचे हे काम आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे फोनवरती. तर त्यांना मी सूचना केली होती की साहेब तुम्ही या ठिकाणी स्वतः येऊन या कामाची पाहणी करा, कारण हे काम पुन्हा पुन्हा होत नसतं. रोड एकदा झाल्याच्या नंतर पंधरा वीस वर्ष या रोडचा बजेट पुन्हा येत नसतं, त्याच्यामुळे एकदाच रोड होत असतो. तेव्हा हा रोड लवकर खराब होऊ नये, त्यामुळे आपण स्वतः या ठिकाणी येऊन बघावं आणि पाहणी करावी आणि सदरील कंत्राटदाराला योग्य त्या सूचना द्याव्यात. त्यांनी सांगितलं की मी त्यांना सूचना दिलेली आहे की योग्य पद्धतीनं काम करण्याची, परंतु त्यांनी सूचना देऊन सुद्धा आम्ही जर बघितलं तर आपण जर हा रोड आता जर बघितला पूर्णपणे तर या ठिकाणी फक्त गिट्टी आणून मिक्सरमध्ये टाकली आणि मिक्सरमध्ये फक्त सिमेंटचं पाणी करून टाकलं आणि सिमेंटच्या पाण्याची युक्त अशी ही गिट्टी या रोडवरती अंथरून टाकलेली आहे.
आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जी गिट्ट गिट्टीमध्ये चुरी असते, रेती असते, ती या ठिकाणी मिक्स केलेली नाही. फक्त गिट्टीच आहे आणि सिमेंटचं पाणी आहे. तुम्ही आता बघितलं, मी संपूर्ण रोड तुम्हाला या ठिकाणी उकरून दाखवला अतिशय साध्या पद्धतीने की गिट्टी कशा पद्धतीने आदर आहे. जर अशा पद्धतीनं जर गिट्टी अंथरून वरचा लेअर फायनली लेअर जर तुम्ही टाकणार असेल तर हा रोड सहा महिनेसुद्धा टिकणार नाही, असा माझा स्वतःचा अनुभव या ठिकाणी सांगतो. हा रोड आपण जर बघत असाल की वसमत शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी जे काही कामं चालू आहेत कंत्राटदाराच्या माध्यमातून, तर याच पद्धतीचे कामं सगळीकडे दिसून येत आहेत की सदरील रोड हा सहा महिने एक वर्षसुद्धा टिकत नाही. वरची गिट्टी त्याची संपूर्ण उघडी पडल्या जाती आणि पहिल्यासारखाच रोड त्याच्यावरती खड्डे या पावसाळ्यामध्ये झालेले आहेत. या पद्धतीचं आपल्याला सगळीकडे दिसून येतं. म्हणून वसमत शहरातल्या कामाचा दर्जा जो कंत्राटदाराचा आहे तो अतिशय ढासळलेला आहे, खालावलेला आहे. आम्ही बऱ्याचशा कंत्राटदारांना विचारणा केली की बा आपण एवढ्या पद्धतीनं निकृष्ट दर्जात जर काम करत असाल ते कसं होणार, तर त्यांनी सांगितलं की साहेब आम्हाला खूप वाटप आहे आणि खूप वाटप असल्यामुळं आम्ही जो दर्जा आहे तो दर्जा देऊ शकत नाही. अशा पद्धतीनं कंत्राटदार खाजगीमध्ये आमच्याजवळ जवळ मत व्यक्त करतात. आता हे वाटप नेमकं कुठं होतंय, काय होतंय आम्हाला तर काही माहिती नाही, परंतु आम्हाला फक्त एवढीच नागरिक म्हणून एक अपेक्षा आहे की आमच्या कॉलनीमध्ये, आमच्या नगरामध्ये, माझ्या घरासमोर जो होणारा रस्ता आहे तो चांगल्या पद्धतीनं पुढचे दहा ते पंधरा वर्ष टिकावा, एवढीच रास्ता अपेक्षा आमच्यासारख्या नागरिकाकडून या ठिकाणी व्यक्त होते.
तर हे होते नगरसेवक राहिले दिवाकरजी पुंडगे. मी पण तुम्हाला दाखवू शकतो की हा जो लेअर आहे आपण बघू शकता या ठिकाणी हा जो लेअर आहे बघू शकता या ठिकाणी किती टक्के सिमेंटीचं प्रमाण वापरले, कोणती सिमेंट वापरलेली हे सुद्धा कळायला मार्ग नाही. आपण बघू शकता या ठिकाणी हे बघा, हा हा जो आहे ते खाली या ठिकाणी माती लागलेली आहे. हा लेअर आहे का नेमकं या ठिकाणी नगरसेवकांनी आरोप केलेला आहे की नेमकं आम्हाला आर्थिक वाटप करावं लागत आहे. नेमकं वाटप कोणाला करावं लागत हे बघू शकता आपण या ठिकाणी. हे बघा, ही माती पूर्ण आलेली आहे. जवळपास कोट्यावधी रुपयाची विकास कामं केल्याचा गौगाव या ठिकाणी सत्ताधारी राजकीय पुढाऱ्याकडून केला जातो आहे. परंतु आता याच वसमत शका शहरामध्ये विकासाच्या नावावर कुठंतरी विकासाला खीळ लागल्यासारखं या ठिकाणी दिसत आहे. वसमत शहरामध्ये होणारे जे आहे ते हे रस्ते विकासाचे जे काय काम आहे ते रस्ते विकासाच्या नावावर मोठ्या प्रमाणात ही वाटपही होत आहे आणि वाटप केल्यामुळे गुत्तेदार म्हणत आहेत की आम्हाला हा अशा पद्धतीचा रस्ता करावा लागत आहे. नेमकं आता या होणाऱ्या रस्त्याला खीळ बस खीळ जी बसलेली आहे, नेमकं या रस्त्याचं काम उत्कृष्ट दर्जाचं होणार का हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पाहत राहा लोकपरिवर्तन न्यूजसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.